2025साठी ई पीक पाहणीची प्रक्रिया दिनांक 1 ऑगस्टपासून सुरू झालेली आहे. त्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली असून तुम्हाला आता 20 सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणी करता येणार आहे. लवकरात लवकर करून घ्या, पुढे चालून पीक विमा मिळेल. महत्त्वपूर्ण बातमी, राज्यात 2 दिवस मुसळधारेची शक्यता. विदर्भ मराठवाड्यामध्ये 3 दिवस जोरदार पावसाचा अंदाज आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये देखील जोरदार पावसाचे वातावरण सक्रिय. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आली. शेतकऱ्यांची येणारी दिवाळी आता गोडच होणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण की दिवाळीपूर्वीच सरकारने शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचा निर्णय आता जाहीर केलेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता चांगली रक्कम जमा होणार आहे. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांसाठी 73,54,03,000 रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी मिळालेली असून हे पैसे आता कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगा, बातमी देऊ. महत्त्वपूर्ण बातमी आहे, कापूस आयात आणि सद्यस्थितीला बोगस औषधांमुळे शेतकरी संकटामध्ये आलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ही स्थिती बघायला मिळत असल्यामुळे शेतकरी वर्ग सद्यस्थितीला नाराज आहे. शेतकरी मित्रांनो, यावर्षी तुमच्याकडे कोणते पीक आहे कमेंटमध्ये नक्की कळवू शकता. सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये कापूस पिकावर रोगराई. महत्त्वपूर्ण बातमी 21व्या हप्त्याबाबतची आहे. महत्त्वाची अपडेट म्हणजे आता लाडकी बहीण योजनेचा जसा हप्ता वाटप केला तसंच PM किसानचा नमोचा पण हप्ता मिळत असतो, म्हणजे DBT माध्यमातून. त्यातलीच एक खुशखबर आलेली असून ती देखील पुढे बघू. महत्त्वपूर्ण बातमी आहे, शेतकऱ्यांची धावपळ थांबणार, आता सातबारा लगेच मिळणार. सांगली जिल्हाधिकाऱ्यांची नवी मोहीम बघायला मिळत असून शेतकऱ्यांना आता यामुळे चांगला दिलासा. राज्याच्या साखर उत्पन्नामध्ये 33 लाख टनांची घट. सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये हंगाम लांबण्याचेही परिणाम दिसून आलेले आहेत. सध्या माहिती समोर. आयात शुल्काचा परिणाम दरावर, सोयाबीन शेतकऱ्यांना परवडेना. सद्यस्थितीला 9,000 रुपयांपर्यंत सद्यस्थितीला कापसाला दर मिळाला तर चांगला भाव राहील. सोयाबीनची पण ही स्थिती. फोन आंदोलनातून शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा सध्या मोठ्या प्रमाणात बघायला मिळतोय. महाराष्ट्रभरातून मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक आक्रमक. ई पीक नोंदणी प्रक्रियेमध्ये तांत्रिक अडचणीचा डोंगर. सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये नेटवर्कचा अडथळा येत असल्यामुळे शेतकरी चिंतेत. मान्सून सोमवारपासून परतीच्या प्रवासावरती. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आता मान्सून परतीच्या प्रवासावरती सुरू होत आहे. कांदा दरासाठी नामपूरला शेतकऱ्यांचे आंदोलन. चांगला बाजारभाव मिळावा शेतकऱ्यांची मागणी आहे. सध्या स्थितीला कांद्याचे दर घसरलेले आहेत. 15 ते 10 रुपये किलोचाच दर मिळत आहे. हा दर खूप कमी असून उत्पादन खर्च यातून निघत नसल्याचा शेतकऱ्यांचा दावा.
महत्त्वाची बातमी आहे, पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची यादी अखेर समोर आलेली असून आता दिवाळीचे गिफ्ट म्हणजे दिवाळीमध्ये शेतकऱ्यांना मोठी खुशखबर असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आता दिवाळी सण जवळ आलेला आहे, त्यापूर्वीच सरकारने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाचं नियोजन केलेलं असून आता सध्या स्थितीला जर विचार केला तर जळगाव जामोद 1000 शेतकऱ्यांना 2 कोटी रुपये वाटप सुरू झालेलं आहे. शेवगाव येथील 756 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2 कोटी 27 लाख रुपये आता जमा करण्यात येणार आहेत. काहींना 20,000, काहींना 22,000 रुपये मदत मिळणार आहे. अजून जिल्ह्यांची माहिती पुढे बघूयात. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, जर हरभरा पिकातून आता यावेळेस तुम्हाला अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही घेऊ शकता, कारण की मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना या व्हरायटीतून अधिक उत्पन्न मिळाल्याचं देखील बघायला मिळालेलं आहे. परभणी जिल्ह्यातील तालुका सेलू येथील हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांना देखील मोठ्या प्रमाणात या व्हरायटीतून उत्पन्न मिळालेले आहे. अधिक माहितीसाठी खाली संपर्क आहे. शेतकरी मित्रांनो, इनोवेज 81 ही हरभरा व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊ शकता व अधिक उत्पन्न यावेळेस हरभरा पिकातून मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे आता आपण पुढे बघणार आहोत. त्यापूर्वी महत्त्वाची बातमी, ड्रोन खरेदीसाठी मिळणार 5 लाख रुपयांपर्यंत अनुदान. सरकारने आता ड्रोन खरेदीसाठी मोठा निर्णय घेतलेला असून शेतकरी मित्रांनो, आता ड्रोन खरेदीसाठी 5 लाख रुपयांपर्यंत अनुदान थेट मिळणार आहे. ही एक सर्वात मोठी दिलासा देणारी व गुड न्यूज आता शेतकऱ्यांसह इतरांसाठी म्हटलं तरी हरकत नाही. महत्त्वाची अपडेट आहे, विनापरवाना खत विक्री 93 हजारांचा साठा जप्त, संबंधित कंपनीबाबत अधिक चौकशी करता आता सद्यस्थितीला करणे सुरू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये विनापरवाना खत विक्री बघायला मिळत होती. 93 हजारांचा साठा आता जप्त केला. महत्त्वपूर्ण अशी बातमी असून राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आता लाडली बहीण योजनेतून मिळणार महिन्याला 3000 रुपये, मुख्यमंत्री मोहन यादव यांची मध्य प्रदेशमध्ये घोषणा. कांदा दरासाठी खणखणले फोन, मंत्री लोकप्रतिनिधी जेरीस. सद्यस्थितीला मंत्री लोकप्रतिनिधींपर्यंत फोन आता पोहोचत चाललेले आहेत. कांदा दरासाठी मोठ्या प्रमाणात हे फोन बघायला मिळत आहेत. कांद्याला चांगला बाजारभाव मिळावा म्हणून नेत्यांपर्यंत आता प्रतिक्रिया देण्यासाठी फोन सध्या सुरू झालेले आहेत. कांद्याला चांगला दर मिळणे देखील गरजेचे आहे. सध्या घसरण. परभणीतील शेतकऱ्यांना मिळणार थकीत पीक विमा भरपाई, तसेच अजून जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार. शेतकरी मित्रांनो, अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होत आहेत आता यादी तुम्हाला दाखवत आहे. लक्ष देऊन आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला, तुमचा फायदा होणारच आहे. आलेल्या माहितीनुसार आता दिवाळीपूर्वी मोठं गिफ्ट आता मोठ्या प्रमाणात वाटप केलं जाणार असून राज्य सरकारला 190 कोटी रुपये जमा करण्याचा उच्च न्यायालयाचा आदेश बघायला मिळत असून आता शेतकऱ्यांना थकीत पीक विम्याची भरपाई मिळणार आहे. काहींना हेक्टरी 20,000, काहींना 18 तर काहींना 25 ते 28 हजार रुपये देखील पूर्णपणे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता वाटप करण्यात येणार आहेत. ही रक्कम आता कोणत्याही क्षणी सोडण्यात येणार असून तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. परभणी जिल्ह्याचा देखील समावेश आहे. परभणीमध्ये पण पीक विमा वाटप होणार आहे. दुसरा जिल्हा धाराशिव, बीड याही ठिकाणी पैसे वाटप होणार.
पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांची पाठ, गतवर्षीच्या तुलनेत अल्प प्रतिसाद. सध्यास्थितीला पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांची पाठ बघायला मिळत आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला नाहीये असं स्पष्टपणे चित्र दिसून आलेलं आहे. बहुतांश जिल्हे. जळगाव या बाजार समितीमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त 3800 रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी 3800 रुपयांपर्यंतच आहेत. आवक ही 30 क्विंटलपर्यंत पोहोचलेली होती. सध्या स्थितीला सोयाबीनच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण. मराठ्यांना 50% आतच आरक्षण हवे, जरांगे यांचं म्हणणं. भुजबळांवर पलटवार केलेला आहे. प्रगत ओबीसींनी दावा सोडण्याचे आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे असं मनोज जरांगे यांनीही माहिती दिलेली आहे. डायरेक्ट 50%च आरक्षण पाहिजे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर सध्या स्थितीला आता या विरोधात देखील काहींच्या भूमिका बघायला मिळत आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये 4 दिवस पावसाचा येलो अलर्ट, पंचनामे झाले, अनुदान निर्णय देखील अद्याप पूर्ण झालेला नाहीये. लवकरात लवकर घेण्यात येऊन शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जी काय रक्कम असेल ती सोडण्यात यावी अशी मागणी केली. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये कांद्याचे दर 1050 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. म्हणजे सध्या स्थितीला 10 रुपये ते 11 रुपये किलोचा बाजारभाव मिळतोय. आवक ही 1325 रुपये क्विंटलपर्यंत आलेली होती. आवकेमध्ये काहीशी सुधारणा झाल्याचं स्पष्टपणे आपल्याला दिसून आलेलं आहे. कांद्याला सध्या स्थितीला चांगला दर. महत्त्वाची बातमी आहे, आता लगेच तुम्ही बघू शकता सरकारचा मोठा निर्णय. आता बटन दाबताच नमो शेतकरी योजनेचे पैसे वाटप पूर्ण झाले. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपये सरकारने वाटप केलेले आहेत. मग आता तर काळजी करायचीच नाहीये. आता पीक विमाचा देखील पुढचा हप्ता तुमच्या बँक खात्यात येणार आहे. आता पीक विमा पैसे वाटपासाठी सरकारने मोठा पाऊल उचललेला असून पीक विम्याची रक्कम देखील आता उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे आता काळजी करू नका. यामध्ये कोणते जिल्हे आहेत पुढे अजून माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरीचे पैसे जमा झाले. आता दिवाळीच्या आधीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये किंवा दिवाळीच्या आसपास शेतकऱ्यांच्या बँक खात्यात PM किसानचे पण आता 21व्या हप्त्याचे पैसे जमा होणार असल्याची माहिती. नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांना साकडे. सद्यस्थितीला जिल्ह्याला अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणात आता मदत जाहीर करण्यात यावी अशी मागणी आहे. नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी जर अजितदादांनी निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून सद्यस्थितीला शेतकऱ्यांना हेक्टरी 25 ते 30 हजार रुपये देण्याची गरज आहे. झालेल्या नुकसानीची भरपाई. शेतकरी मित्रांनो, केंद्राकडून साखर निर्यातीचे संकेत, शेतकऱ्यांना FRP वेळेत मिळण्यास मदत होणार असल्याची माहिती बघायला मिळत आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. अजून आनंदाची बातमी पीक विम्याबाबत आलेली असून ती देखील आता पुढे आपण बघूयात. लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
महत्त्वपूर्ण बातमी आहे, आता शेतकऱ्यांसाठी पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. नुकसान भरपाई पीक विमा कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार, पुढच्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे. आता नावे देखील बघणार आहोत, लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकाचे नुकसान झालेले होते. त्याकरिता आता शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता 73 कोटी 54 लाख 3 हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये पहिला जिल्हा नागपूर असून नागपूर जिल्हा व नागपूर विभागातील जे आसपासचे जिल्हे असतील याही ठिकाणी पूर्णपणे पैसे आता वाटप केले जाणार असून पैसे जमा करण्यात येणार आहेत. त्यानंतर दुसरा जिल्हा वर्धा आहे. वर्धा जिल्ह्यात देखील 20,000 काहींना 25,000 रुपये हेक्टरी वाटप होणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका. अजून जिल्ह्यांची माहिती पुढे बघू. अतिवृष्टीचा तडाखा यवतमाळ जिल्ह्यामध्ये 1.75 लाख हेक्टरवरील पिके मातीमोल झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसाने शेती पिकाचे नुकसान झालेले आहे. अतिवृष्टीचा मोठा तडाखा शेती पिकांना बसल्याने नुकसान. महत्त्वपूर्ण बातमी, खानदेशामध्ये कापूस वेचणीला सुरुवात. लवकरच कापूस वेचणी सुरू झाल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान, मात्र पावसाची भीती आहे, कारण की आता सप्टेंबरमध्ये परतीचे मोठे पाऊस झाले तर थोड्याफार प्रमाणात नुकसान होऊ शकते. महत्त्वपूर्ण अपडेट, खानदेशामध्ये उडीद मूग उत्पादनामध्ये घट. खानदेशातील उडीद आणि मूग पिकांच्या पेरणी क्षेत्रामध्ये घट झालेली आहे. सतत घट होत असल्याने मोठ्या प्रमाणामध्ये परिस्थिती वेगळी. काळे झेंडे आंदोलन शेतकऱ्यांकडून सुरू, कर्जमाफीची मागणी. महाराष्ट्र शासनाने विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांची सर्व कर्जमाफी करण्याची घोषणा केली होती. मात्र आता वर्ष उलटूनही कर्जमाफीची अंमलबजावणी झालेली नाहीये. सध्या स्थितीला सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी देखील आता बघायला मिळत आहे. कर्जमाफीचा निर्णय आम्ही घेणारच आहोत असं फडणवीस सरकारने सांगितल्यामुळे शेतकरी मित्रांनो काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. आता कर्जमाफीचा निर्णय लवकरच होणार आहे, त्यामुळे आता तुम्हाला काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. कर्जमाफी लवकर केली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. महत्त्वाची बातमी, हैदराबाद गॅजेटच्या GR विरोधात ओबीसींचे निवेदन बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला सरकारने मराठा बांधवांसाठी हैदराबाद गॅजेट आणलेले आहे. मात्र याच GR विरोधात आता ओबीसींचे निवेदन बघायला मिळत असून ओबीसींनी मिळणार सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात ही मागणी आहे. महत्त्वाची बातमी पीक विम्यासंदर्भात पाहिली. पीक विमा देखील आता जमा होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे वाटप होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, कसली चिंता करू नका. रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ताच ऑल न्यूज मराठी 2.0 या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या तुम्हाला बघायला मिळतील. तसेच तुमचा जिल्हा व तालुका कोणता आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्याची बातमी या चॅनलवरती दिली जाईल. धन्यवाद.